मॉकड्रिल घेतलेलं आहे आपल्याला माहिती आहे की काल रात्री आपला पाकिस्तानच्या नऊ ठिकाणी करून आपल्या इंडियन आर्मीने काम पूर्ण तमाम केलेलं आहे त्याचा रिप्रेगेशन किंवा त्याचा बदला म्हणून कदाचित आपल्याकडे पाकिस्तानकडून अटॅक होऊ शकतो तर या अनुषंगाने आपली काय तयारी आहे सामान नागरिक आपण कसं त्याला फेस करायचं आहे हा एक उद्देश आपल्या या माकड्रिल घेण्यामागे होता आपल्या लोकांनी मला बघितलं असतं की कसं ऑपरेशन करायचं आहे किंवा जखमी झालं हो किंवा काय काय, काय करायचं आहे कसं आपल्याला स्वतःला हेड करायचं आहे कुठून लप जागा कुठे असल्या पाहिजेत त्यामुळे मोकळ्या जागेत सगळ्यांनी अशी अपेक्षा नसते यावेळेला आपण जिथे जिथे चांगली इमारत आहे जी स्ट्रॉंग इमारत आहे त्या इमारतीमध्ये आज जाऊन थांबावं थांबताना पिलरच्या जवळ थांबावं खिडकीजवळ थांबू नये दरवाजा दर थांबू नये आणि आपण सेफ राहावं मग सिग्नल जसं आपला मिळालं आपल्याला की जो इंटरपेटन सिग्नल होता पहिला भोंगा की ते स्ट्राईक झाला म्हणून तो भोंगा आपल्याला वाजवला होता शेवटचा भोंगा वाजला तो स्ट्रेट सरळ वाजला भोंगा एक सारखा एकसारखा मी ते आपलं काम सगळं स्ट्राईक संपलेलं आहे आपण आता बाहेर यायला हरकत नाही बाहेर आल्यानंतर आपण काय काय करायची का ऍक्टिव्हिटी हे पण आता आपल्याला सगळ्यांना दाखवलेलं आहे मला अशी अपेक्षा आहे की या पद्धतीने जर आपल्याकडे काही अटॅक झाला किंवा याच्याबरोबर आता मी अटॅक सोडून द्या पण नैसर्गिक आपण सुद्धा आपल्याला याचा उपयोग होऊ शकतो नॅचरल मध्ये पण पाऊस पूर आला किंवा कुठे आग लागली तर आपण त्यांना कसं वाचायचं आहे आणि आपल्याबरोबर बाकी साथीना कसं आपल्याला जगवायचं आहे या गोष्टी समजाव्या म्हणून आपण हा माउंकड्रीचा कार्यक्रम घेतला होता तो यशस्वी झालाय असं मी जाहीर करतो आणि आठ रात्री आठ वाजता आपल्याला ब्लॅकआउट करणार आहोत आपण देवगड वेंगुर्ला आणि मालवण या शहरामध्ये ब्लॅकआउटचा उद्देश असा आहे की त्याच रात्रीच्या दिवशी आपण मी शत्रूला आपली मुवमेंट कुठे आहे कळू नये सगळ्या लाईट बंद असा किंवा या ठिकाणी वस्ती आहे किंवा या ठिकाणी गर्दी जमलेली आहे किंवा या ठिकाणी व्हेकल मुवमेंट आहे ते त्यांना कळू नये म्हणून आपण सगळ्यांनी ब्लॅकआउट करायचं आहे आणि ब्लॅकआउटचा अर्थ तो पूर्ण अंधार करायचा अशी अपेक्षा आहे पण काही वेळेला आपल्याला समजा अति अत्यंत काय गरजेचं काम करायचं असेल तर डीम लाईट वेळ आपल्याला काम करता आलं पाहिजे बॅटरी आपल्याला वापरायची नाही बॅटरी वापर खाली त्याचा तोंड पाहिजे वरती लाईट लाईट वरती जाणार नाही अशी व्यवस्था करावी जेणेकरून शत्रूला आपला मुवमेंट किंवा आपण आपली जागा त्यांना कळलं नाही पाहिजे व्हेकल्सने आपल्या लाईट्स बंद केल्या पाहिजेत गाड्या प्रत्येकाने थांबल्या पाहिजे एका ठिकाणी किंवा त्या हळूहळू त्या मूव्ह केल्या पण लाईट विदाऊट लाईट मूव त्यांना केल्या के पाहिजेत मुवमेंट त्याच्या त्यामुळे या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला व्हावी आपत्तीच्या काळामध्ये आपण कसं वाहून बहिर कसा असावा कसं असावी आणि आपण लोकांना कसं मदत करू शकू हेही बघायचं आहे कारण आपण आपण सगळ्यानंतर जे कॅज्युलिटीज आहेत जखमी झालेले लोक जे आहेत त्यांना आपल्याला जीवन त्यांना द्यायचं असेल तर आपल्याला त्यांना मूळ कशी मुमेंट करायची आहे त्यांना कुठे घेऊन जायचं आहे हॉस्पिटल कुठे आहे या सगळ्या माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे किंवा जे आपण फायर बॅटिंगचा कसं ऑपरेट करायचं आहे हे पण आपल्याला कळलं पाहिजे मशीन एवढं आपल्याला असते पण आपण वापरू शकत नाही कारण आपल्याला माहिती नसतं कसं वापरायचं जातील तर ही जाणीव सगळ्यांना व्हावी म्हणून आपण हा ड्राईव्ह घेतला होता आज तो पूर्ण झाला आहे धन्यवाद अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बिल आयकॉनवर वर क्लिक करा